नमस्कार, Spectrum Academy पुरस्कृत रेडिओ Mpsc गुरुमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं व्यक्तिविशेष या सत्रात सहर्ष स्वागत करते. आज गरवारे उद्योगाचे संस्थापक आबासाहेब गरवारे यांचा जन्मदिन. त्यांचे संपूर्ण नाव भालचंद्र दिगंबर गरवारे, पण ते आबासाहेब गरवारे म्हणूनच ओळखले जायचे. त्यांचा जन्म आजच्या दिवशी एकोणावीसशे तीनमध्ये सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे झाला. घरच्या विपन्नावस्थेमुळे त्यांना इयत्ता सहावीतच शाळा सोडावी लागली. ते मुंबई येथे आले आणि गॅरेजमध्ये कामे करू लागले. वयाच्या सतराव्या वर्षीच ऑटोमोबाईलची कामे करता करता त्यांच्यातील अंगभूत व्यावसायिक गुणामुळे ते जुन्या गाड्यांची एजंट म्हणून विक्री करू लागले आणि त्यातच त्यांनी चांगला जम बसविला. अल्पावधीतच आर्थिक परिस्थितीवर मात करण्यात ते यशस्वी झाले. अखेरीस आपल्या हुशारी आणि परिश्रमांनी त्यांनी मुंबईमधील गिरगाव येथे आपली डेक्कन मोटर एजन्सी स्थापन केली. त्याचबरोबर सुटे सामान, टायर वगैरेची विक्री सुरू केली. इंग्लंडमध्ये सेकंड हँड गाड्या स्वस्त मिळत म्हणून वर्ष एकोणावीसशे तेहतीसमध्ये ते इंग्लंडला गेले. लंडनमध्ये त्यांनी केवळ सेकंड हँड गाड्यांचाच व्यापार केला असे नाही, तर मंदीचा फायदा घेऊन काही व्यावसायिकांकडून त्यांच्या कंपन्याही विकत घेतल्या. या उलाढालीत त्यांना चांगला नफा मिळाला. त्यांनी प्लास्टिक उद्योगात प्रवेश केला तेव्हा यातही आपले व्यवसाय कौशल्य सिद्ध केले आणि प्लास्टिक उद्योग एक आगामी उद्योग म्हणून ठरवला. त्यावेळच्या महायुद्धाच्या पार्श्वभूमीवर व्यवसाय सुरू करताना नौदलासाठी प्लास्टिकची बटणे तयार करण्यास सुरुवात केली. प्लास्टिक व्यवसायात nylon yarn, nylon bristles, fishing net, polyester films, synthetic ropes, plastic injection moulding आणि ब्लो मोल्डिंग इत्यादी प्लास्टिक उद्योगाशी संबंधित अनेक वस्तूंचे त्यांनी उत्पादन सुरू केले. महात्मा गांधींच्या स्वदेशी आणि कामगार रहित या विचारांचे ते समर्थक होते. अत्यंत कष्टातून ते वर आले होते, त्यामुळे सामान्य कामगारांबद्दल त्यांना सदैव सहानुभूती होती. त्यांनी मिळवलेल्या धनातील मोठा हिस्सा सार्वजनिक संस्थांना, विशेषतः शैक्षणिक कार्यासाठी त्यांनी खर्च केला. शाळा, महाविद्यालय, प्रयोगशाळा, ग्रंथालय, व्यायामशाळा इत्यादींसाठी त्यांनी अनेक देणग्या दिल्या. शिक्षण क्षेत्रातील त्यांचे योगदानही मोलाचे राहिले आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळे मुंबई विद्यापीठांतर्गत University of Career Education Development आणि महिलांसाठी सांगली येथील श्रीमती मथुबाई गरवारे महाविद्यालय उभारले गेले. अशा अनेक शैक्षणिक संस्था स्थापन केल्या गेल्या. पुढे महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीला त्यांनी भरीव आर्थिक मदत दिली. त्याबद्दल कृतज्ञता म्हणून संस्थेने Abasaheb Garware college of commerce आणि श्रीमती विमलाबाई गरवारे हायस्कूल अशी नावे त्या कॉलेजेसला दिली. वर्ष एकोणावीसशे एकोणसाठमध्ये त्यांची मुंबईचे शेरीफ म्हणून नियुक्ती झाली. भारतीय state bank, Maharashtra state financial corporation यासारख्या संस्थांचे आणि परदेशातील अनेक प्रतिनिधी मंडळांचे नेतृत्व करण्यासाठीही त्यांची निवड झाली.
वर्ष एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये भारत सरकारने त्यांना पद्मभूषण पुरस्कार दिला. त्यांना आर्थिक अभ्यास संस्थेतर्फे उद्योगरत्न देखील दिले गेले. पुणे विद्यापीठाची त्यांना सन्माननीय डॉक्टर ऑफ लिटरेचर पदवी एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये प्रदान केली गेली. भारतीय डाक विभागाने दोन हजार चारमध्ये त्यांचे टपाल तिकीट जाहीर केले. मुंबई गुजराती, पारसी, मारवाडी उद्योगपतींचा वरचष्मा असलेल्या काळात पहिल्यांदाच एक मराठी माणूस आपल्या व्यवसायाच्या निमित्ताने छाप पाडत होता. जॅग्वार आणि लॅगंडॉस सारख्या परदेशी बनावटीच्या गाड्या युरोपातून आयात करणारे गरवारे यांना एकदा प्रत्यक्षात तिथे जाऊन ते मार्केट पाहण्याची इच्छा होती आणि अर्थात सेकंड हँड गाड्यांच्या उद्योगांसाठी ते लंडनला गेले. नफ्यापेक्षाही इंग्रजांच्या गुलामीत अडकलेल्या भारतातला एक उद्योगपती त्यांच्या देशात येऊन त्यांच्याच कंपन्या विकतोय हे पहिल्यांदाच होत होतं. भारतातील उद्योगपतींनी मालक होण्यापेक्षा कंपनीचा ट्रस्ट म्हणून काम पाहावं हा संदेश आबासाहेबांनी तंतोतंत पालन केला. चौऱ्याहत्तरपेक्षाही जास्त ट्रस्ट बनवून त्यांनी शाळा, महाविद्यालये, प्रयोगशाळा, ग्रंथालये, व्यायामशाळा इत्यादींसाठी देणग्या दिल्या. त्यांच्या स्मरणार्थ पुण्यातील डेक्कन जिमखाना येथे उभारलेल्या पुलाला देखील त्यांचेच नाव देण्यात आले आहे. दोन नोव्हेंबर एकोणावीसशे नव्वद रोजी त्यांचे निधन झाले. पुढे त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्तच भारतीय डाक विभागाने त्यांचे टपाल तिकीट जारी केले होते. गॅरेजमध्ये काम करणारा माणूस एक प्रचंड मोठा उद्योग समूह उभारू शकतो आणि फक्त पैशानेच नाही तर कर्तृत्वाने देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये मोठा वाटा उचलण्याची ताकद निर्माण करू शकतो हे आबासाहेब गरवारे यांच्याकडे पाहून वाटते. आज त्यांच्या जन्मदिनी आबासाहेब गरवारेंना विनम्र अभिवादन. आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण इथेच थांबत आहोत. पुन्हा भेटूया अशाच एका खास व्यक्तीसोबत. तोपर्यंत stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. आमच्या कार्यक्रमांचा फीडबॅक कळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. धन्यवाद.